नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर हे जो क्लिप बघत आहात ना, हे भांडे वगैरे काय दाखवत आहे म्हणून, तर मी गेली आहे माझ्या माहेरी. तुम्हाला याच्या आधी मी व्हिडिओ टाकला होता, ब्लॉग टाकला होता. तो वहिनीची डिलिव्हरी झाली होती, त्यानंतर काही बिझी शेड्यूल होतं असं म्हणायला हरकत नाही, कारण की घरी डिलिव्हरी झाली होती म्हणून. तर मग 2 दिवसांनी आम्ही गेलो माहेरी, माझ्या माहेरी गेलो होतो, म्हणजे सगळेच जण, वहिनी भाऊ सगळे माहेरी गेलो होतो. तर तो जो क्लिप आहे ना तोच आहे भांडे वगैरे, कारण की मम्मी 1 महिना इकडे होती माझ्याकडे, वहिनीकडे. तर मम्मीचं घर म्हणजे जो गावातलं घर आहे तो खूप डस्ट म्हणजे असं खराब झालेलं होतं, म्हणून सगळं साफसफाईला काढलं होतं, कारण छोटं बाळ पण होतं, डस्ट वगैरे बाळाला इन्फेक्शन व्हायला नको, कारण की डस्टचं तसंही त्रास होतो लहान बाळाला, म्हणून सगळं साफसफाईचं सगळं केलं, 2 दिवस आवरलं. आणि हे जे तुम्ही बघत आहात ना हा क्लिप, आमच्याकडे म्हणजे खेडेगावात आहे ना आमच्याकडे, म्हणजे माझ्या माहेरी वगैरे, मला वाटतं हे सगळीकडेच असेल, 7व्या दिवशी आहे ना जी बाळंतपण होते ना, म्हणजे जी आई असते ना तिला असं गावात असं म्हणतात खेड्याकडे की तिला पाण्याबाहेर काढतात असं म्हणतात. तर तेच ते हे रिच्युअल आहे, परंपरा आहे वर्षानुवर्षे चालत आलेली. तर तो हा छोटासा कार्यक्रम चालू आहे. यात काय असते ना, जे आईला असते ना, म्हणजे बाळाच्या आईला असं थोडंसं पाणी घेऊन हातात मला वाटते ज्वारीचे दाणे घेऊन टाकत टाकत, म्हणजे विहीर वगैरे असते एखादी, तिथे जाऊन तिथे विहिरीमध्ये पाण्याची पूजा वगैरे करून असं काहीतरी ते असते परंपरा. तर मी काही जाऊ शकले नाही, कारण की घरी पण माझी पण पिल्लू होती आणि आमची लहान नवीन पिल्लू पण झोपून होती, म्हणून मी काही गेलेली नाही. सगळं कार्यक्रम आटोपलं, बाया पण आपापल्या घरी गेले होते. आणि हा जो क्लिप आहे ना संध्याकाळचा आहे. तिकडे खूप पाऊस चालू होतं, मे महिन्यात भरपूर पाऊस चालू आहे आत्ता सध्या सगळीकडे. आणि हे बघा, हा मी जे या व्लॉगमध्ये क्लिप्स आहेत ना 2-3 दिवसाचे मिक्स आहेत, कारण की मी गावाकडे गेली होती ना, तर सगळ्यांसोबत बोलणं, चालणं, फिरणं यामध्ये वेळ असं जात होतं ना की क्लिप घ्यायला वेळच मिळत नव्हतं किंवा आठवण राहत नव्हती. तर ही बघा मी पोळ्या करत होती, छान चुलीवरच्या पोळ्या. आणि हे बघा माझी जी पिल्लू आहे ना ती बसली होती, ती हे बघा हे काय करत आहे, कणिक घेऊन ना आपल्या नानूची आहे ना नजर काढत आहे. <laughs> कारण की मी आहे ना, मी किंवा मम्मी वगैरे नजर वगैरे काढत असतो, लहान बाळांना नजर पटकन लागते असं म्हणतात आणि मी पण मानते असं. तर मी पण माझ्या बाळाची नजर असंच काढते, मम्मी पण काढते, ती डेली बघते आम्हाला, नोटीस करते की असं असं करतात. तर ती पण बघा तिथे बसून हातात कणिक घेतली, कणिक घेऊन कणकीची नजर काढत आहे, म्हणजे नानूची नजर काढत आहे. तर छान असं मंत्रसंत्र ती काय पुटपुटत होती तिचं तिलाच माहिती. छान असं असं ओवाळत होती, थू थू करत होती. आपण शेवटी करतो नजर काढल्यानंतर थू थू करतात, तसं थू थू करत <laughs> होती. आम्ही एवढे हसत होतो ना, इतकं सुंदर पद्धतीने करत होती ना ती. असं वाटत होतं की अरे बापरे, हिला किती समजतं आत्ताच तर ही, म्हणजे आता तर फक्त 1.5 महिन्याची ही असं वगैरे. तर हे बघा, हे माझं माहेर आहे, छोटंसं साधं सिंपल. मी तुम्हाला होम टूर वगैरे दिलं नाही माझ्या माहेरचं. मी नेक्स्ट टाईम जाईल ना तेव्हा नक्की तुम्हाला माझं घर वगैरे दाखवेन माहेरचं.
The next day.
तर हा आहे जो दुसऱ्या दिवशीचा क्लिप आहे. मी गेली होती माझ्या ताईकडे भेटायला. माझी जी मोठी आईची मुलगी राहते ना, ती माझ्याच गावाला राहते. तर तिच्याकडे गेली होती. तर तिला पण गार्डनिंगचं खूप म्हणजे असं आवड वगैरे आहे. तर आधी खूप झाडं होते तिच्याकडे, खूप सुंदर ग्रीनरी होती. पण आता सध्या तिने पूर्ण साफसफाई केली होती, तर आता थोडेसेच ठेवले होते. तर तो हा क्लिप घेतले होते मी. छान सुंदर फूल वगैरे लागलेले होते. किती सुंदर. तिला असं छान नीटनेटकं ठेवायला खूप आवडतं. झाडे म्हणा, झाड वगैरे म्हणजे फुलं झाडं वगैरे म्हणा किंवा घरात पण ती खूप छान नीटनेटके ठेवते. तिच्यासोबतचं क्लिप पण आहे, मी तुम्हाला दाखवते. ही बघा, ही जी आहे ना, ही आहे माझी मोठी आईची मुलगी आहे. म्हणजे मी तिला घ्यायला गेली होती. तिला यायची इच्छा होती म्हणजे छोट्या बाळाला पाहायला मम्मीकडे, म्हणजे माझ्या घरी, मम्मीच्या घरी. तर ती एकटी येतो म्हणे तसं तर, पण मला पण जायचं होतं, कारण की माझ्या ताईला 2 मुलं आहेत, एक मुलगा आहे आणि एक छोटी मुलगी आहे. मी म्हटली दोघांना घेऊन एकटी पॉसिबल होत नाही, तर मग मी पण येते तुझ्यासोबत, म्हणून मी घरी गेली होती तिला आणायला. तर मग आम्ही दोघे मिळून घरी आलो. ही जी पिल्लू दिसत आहे ना, ती माझ्या ताईची लहान मुलगी आहे आणि मोठा मुलगा आहे, तो आला नाही कारण तो झोपून होता. आणि ही आहे जी, ती तर रोजच बघता तुम्ही, माझी प्रिन्सेस. आणि ज्या साईडला 2 बाया बसून आहेत ना, त्या मम्मीच्या गटातल्या बाया आहेत. तुम्हाला माहीतच असेल, खेडेगावात इवन शहरात पण हे गट वगैरे खूप चालतं असं. तर त्या गटातला बाया आहेत, त्या पण पिल्लूला पाहायला आले होते. ज्या दिवशी कार्यक्रम झाला होता ना, तर त्या दिवशी त्या येऊ शकल्या नाही, म्हणून ते आज पिल्लूला बघायला आले होते. माहेरी गेल्यानंतर 4-5 दिवस असे निघून गेले ना, कळलंच नाही, कारण की लहान पिल्लू होतं आणि सगळ्यांसोबत बोलणं चालणं इतकं छान वाटत होतं ना. तिथे गेल्यानंतर इतकं फ्रेश वाटते ना, मला वाटते सगळेच मुली हे रिलेट करत असतील, लग्न झालेले मुली माहेरी गेल्यावर खूप छान आणि खूप फ्रेश फील होतं. माहेरपणाचा जो आनंद किंवा निवांतपणा इतकं समाधानकारक वाटतं ना माहेरी गेल्यानंतर.
तर चला मंडळी, आजच्यासाठी एवढंच. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आणि हो, व्लॉगचं शेवट करायचं होतं. मी आली आहे यवतमाळला रिटर्न, तर व्लॉगचं एडिट करत होती मी, तर व्लॉगचं शेवट करायचं होतं. तर चला आता, कारण की याच्यानंतरच पुढचा व्हिडिओ चालू करायचा आहे, पुढचा जो व्लॉग आहे तो चालू करायचा आहे. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. Bye bye. Shri Swami Samarth.